नमस्कार, सुखी जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून स्वागत करते. उद्या आहे गुरुवार, त्याचबरोबर उद्याच्या दिवशी आलेला आहे विजयादशमी दसरा. तर दसऱ्यामध्ये आपण आपट्याची पानं आणत असतो, म्हणजे उद्याच्या दिवशी आपट्याच्या पानांना अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. त्याशिवाय आपली पूजा अपूर्ण आहे. आपण सोनं म्हणून आपट्याच्या पानांचा वापर करत असतो, तर याच आपट्याच्या दोन पानांचा वापर करून तुमच्या आयुष्यातील जी काही पैशांची चणचण आहे, त्याचबरोबर तुमच्या हातामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा लागत नसेल, तुमच्या धनामध्ये वाढ होत नसेल, तर अशा वेळेस तुम्ही उद्याच्या दिवशी नक्की हा उपाय करा. तर आपण जी काही आपट्याची पानं आणतो त्या आपट्याच्या पानांची आपण पूजा करत असतो, त्याचबरोबर ते एकमेकांना सोनं म्हणून देखील देत असतो, दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. तर देवासमोर ठेवलेले जे काही पानं आहेत त्यातील दोन पानं घ्यायची आहेत आणि आपण आपल्या तिजोरीमध्ये आपट्याचे पानं ही जी दोन पानं आहेत ती तुम्ही ठेवायची आहेत. आपट्याच्या पानांना हळदी कुंकू लावायचं आहे, त्याचबरोबर ते एका पाऊचमध्ये ठेवून तुम्ही तुमचे पैसे ठेवता. तुमची ज्या ठिकाणी तिजोरी आहे त्या त्या तिजोरीमध्ये हे जी दोन आपट्याची पानं आहेत ते तुम्ही ठेवा. यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हालाच बदल झालेला नक्की जाणवणार आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही हे एक काम नक्की करा, यामुळे तुमच्या धनामध्ये वाढ होणार आहे. अत्यंत साधा सोपा आणि प्रभावी असा उपाय आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका उपयुक्त व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.